ताईंनो तुम्हाला तर माहीतच आहे विद्यारंभ प्रमाणपत्र जे की आपल्याला पहिली अंगणवाडी केंद्रातून जे विद्यार्थी पहिली जाते त्यासाठी त्या त्या मुलाला आपल्या विद्यारंभ प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ विद्यारंभ प्रमाण प्रमाणपत्राबाबत होणार आहे. तर तुम्हाला तुम्ही बघू शकताय त्या अशा प्रकारचं विद्यारंभ प्रमाणपत्र राहणार आहे. ओके, इथे तुम्ही बघू शकताय हे जे काय तुम्हाला दिसतंय विद्यारंभ प्रमाणपत्र आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकताय तुम्हाला अशा प्रकारचं एक विद्यारंभ प्रमाणपत्र त्यांना द्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे तुम्ही द्यायचं आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपलं एक पत्र आलं त्याच्याबद्दल तुम्ही तिथं वाचलंच असेल. ओके, ते नसेल वाचलं तर याच्या आधी एक मी फुल डिटेल व्हिडिओ बनला, ते तुम्ही एकदा बघून घ्या म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर तुम्हाला त्यांना इथं बघू शकता याला भरायचं कसं ते तुम्हाला सांगतो. तर त्यांना तुम्हाला इथं बालकाचा अप्पर I D क्रमांक जे काही इथं टाकावं लागणार आहे. अप्पर I D क्रमांक आता काय आहे, तर अप्पर I D क्रमांक म्हणजे काय त्यांना तुम्ही जे अप्पर I D तयार केलं त्याचे तुम्हाला क्रमांक भेटला असेल तो तुम्हाला इथं क्रमांक टाकणं जे काय गरजेचं राहणार इथं तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुम्हाला इथं दुसरं इथं बघू शकता तुम्ही, इथं तुम्हाला इथं बघायचं तुम्हाला इथं प्रमाण ओके प्रमाणपत्र क्रमांक प्रमाणपत्र क्रमांक तर तुम्हाला प्रमाणपत्र क्रमांक हा दहा अंकी असणार आहे. हा कसा बनवायचा म्हणजे हा प्रमाणपत्र आपण कसा बनवू शकतो तर याच्यावरती ऑलरेडी मी आता व्हिडिओ याच्यावर बन बनवणार आहे. कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी जी सर्व संपूर्ण माहिती तशी दिलेलीच आहे, तो तुम्ही कसा बनवू शकता तरी पण तुम्हाला शॉर्टमध्ये एकदा सांगतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा विद्यारंभ प्रमाणपत्रावर जे काय प्रमाणपत्र क्रमांक आहे तो तुम्हाला बनवण्यासाठी तुम्हाला काय लागेल, अप्पर I डीचे चार क्रमांक लागतील पहिले. नंतर जे काय तुम्ही अंगणवाडी तुमचा सॉरी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला अंगणवाडीचे चार कोड टाका, अंगणवाडी क्रमांकाचे चार टाकायचे, चार नंबर टाकायचे. नंतर तुम्हाला जे काय तुमचा अप्पर I D क्रमांक आहे त्याचे चार पहिले अक्षर टाकायचे. नंतर तुम्हाला जे चालू वर्ष आहे दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस जे असेल तुम्हाला दोन हजार पंचवीस येतात, दोन हजार पंचवीसच्या लास्ट तुम्हाला पंचवीस हे असं टाकायचे. त्यानंतर त्यांचा असा दहा अंकी अप्पर I D क्रमांक तयार होईल. नंतर तुम्हाला ते प्रमाण जे काय प्रमाणपत्र क्रमांक ते तुमचा तयार होईल. नंतर तुम्हाला ते तिथं भरायचं आहे. ओके, ते भरल्यानंतर त्यांना तुम्हाला खाली जे दिसतंय ते खाली इथं तुम्ही इथून आता बघूया कसं याला फिल करायचं. तर प्रमाण प्रमाणित करण्यात येते की बालकाचे संपूर्ण नाव, तुम्हाला इथे त्यांचं पूर्ण नाव जे काय फिल करावं लागणार आहे खालच्या इथल्या बॉक्समध्ये. पूर्ण नाव टाकल्यानंतर ताईंनो तुम्हाला इथं त्यांची जन्मतारीख त्यांची जन्मतारीख इथं फिल करायची आहे. नंतर काय करायचं तुम्हाला, नंतर त्यांना आई आई वडील पालकाचे नाव की आई किंवा वडिलांचे इथं पालकाचे नाव तुम्हाला इथं इथं जे काही इथं टाक इथं टाकावं लागणार आहे. ते टाकल्यानंतर ताईंनो बाकी तुम्हाला काय यांचा मुलगा, समजा आता त्यांचा मुलगा आहे की मुलगी, जर मुलगा असेल तर मुलगा मुलावरती असं राईट क्लिक करायचं तुम्हाला, मुलगी असेल तर मुलगी मुलीवरती राईट क्लिक करायचे. नंतर तुम्हाला इथं दिनांक टाकणं लागणार आहे, किती वर्ष तुमच्याकडे होता, कधी तुम्ही त्यांचं समजा हे केलं तर तयार ते पासून ते किती दिवस दिनांक तुम्ही जे त्यांना देताय ते दिनांक इथं टाकायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या ज्यावेळेस त्याचं रजिस्ट्रेशन झालं तर ते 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 दिनांक इथं आणि ज्यावेळेस ते शाळा शाळा सोडणार ते दिनांक इथं इथं लास्टला टाकून पर्यंत अंगणवाडी केंद्राचे नाव तुम्हाला इथं अंगणवाडी केंद्राचे नाव टाकायचे. नंतर तुम्हाला इथं प्रकल्प विचारला जाईल, जसं की आपण आपला प्रकल्प असतो, जसं की तालुक्याला तुमचा प्रक प्रकल्प असू शकतो, असं ज जसं की आमचा सेलू आहे तर सेलू प्रकल्प. नंतर जिल्हा, तुम्हाला इथं तुमचा जिल्हा टाकायचा ताईंनो. इथं इथं तुम्हाला बघू शकता जे काही बेसिक इन्फॉर्मेशन ती भरून घ्यायची, जिल्हा. नंतर तुम्हाला राज्य इथं टाकून घ्यायचे. राज्य टाकल्यानंतर ताईंनो येथील अंगणवाडी केंद्रात केंद्रात पूर्व बालव्यवस्था काळजी व शिक्षण यशस्वीरित्या प्राप्त केले म्हणून ह्या असं एक तुम्हाला सर्टिफिकेट आहे. ओके, नंतर तुम्हाला काय करायचं ताईंनो, हे तुम्ही एवढं भरलं, भरल्यानंतर तुम्हाला खाली बघू शकताय प्रमाणपत्र देण्याची तारीख. ओके, इथे तुम्ही बघू शकता ही. ओके, प्रमाणपत्र देण्याची तारीख, दिनांक, महिना, वर्ष. तुम्हाला इथे त्यांची तारीख व महिना इथे टाकून घ्यायचा, जे काही ह्या बॉक्समध्ये तुम्हाला इथं दिसेल त्याच्यावरती तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. नंतर ताईंनो तुम्हाला इकडल्या इक इकडल्या इक इकडे दिसतं बघा द्वारे प्रमाणित. ओके, तर तुम्हाला इथं काय कडे अंगणवाडी सेविकांची स्वाक्षरी, अंगणवाडी सेविकेचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर. ओके, नंतर अंगणवाडी क्रमांक इथे टाकून घ्यायचा तिसऱ्या नंबरला. नंतर पर्यवेक्षिका मुख्य सेविका स्वाक्षरी तुम्हाला इथे लागणार आहे आणि पर्यवेक्षिका ओके मुख्य सेविका यांची पण इथं स्वाक्षरी, असे हे तुम्हाला इथं स्वाक्षरी करायची आहे. आणि हे तुम्हाला त्या विद्यार्थ्याला जे की तुमच्याकडून आता तुमच्या अंगणवाडी केंद्रातून पहिलीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्याला हे लागणार आहे, तर तुम्हाला हे त्यांना शा अंगणवाडीचे तून द्यायचं आहे. हे देणं गरजेचं राहणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमचा खूप इम्पॉर्टंट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे क कळवा आणि जर काय तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हा इन्फॉर्मेशन तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या अंगणवाडी ताईंपर्यंत, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हे सर्वांना माहिती मिळेल. धन्यवाद. Thanks for the watching.